नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. का म्हणते शेतकरी मित्रांनो, पाणी कसं आहे वातावरण तुमच्या इकडलं? सारखंच आहे शेतकरी मित्रांनो, कारण की इकडे ही शेतामध्ये गरमी होऊन राहिली, ढगाळ वातावरण आहे, सूर्यप्रकाश काही आहे नाही. हे वातावरण कसं आहे, पोषक वातावरण आहे शेतकरी मित्रांनो. काही नाही काहीतरी हवा चालू पाहिजे, वातावरण कसंही असो पण हवा चालू पाहिजे. ढगाळ वातावरण असो तिकडे पाणी येऊन राहिलं असो, हवा पाहिजे. कारण की ते हवेनं काय होते शेतकरी मित्रांनो, आपल्या Soyabin पिकावर बुरशी येत नाही. ते हवेनं काय होते, हे पाणी असं झटकून पडून जाते. हे बघा, शेंगेवर पाणी आहे, शेंगा पकून राहिल्या नाही का. जरी तुम्ही बुरशीजन्य रोगाची फवारणी केलेली, बुरशी येते, कमी जास्त बुरशी येतात, पण जे काही आपण कीटकनाशक मारलेले आहे, अळीनाशक, हे याची आपल्याला रिझल्ट मिळतो, अळी राहणार नाही. पण बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्या पिकावर चालूच राहणार, कारण की वातावरणात शेवट काय, आपल्या पिकाला वातावरणाची फार आवश्यकता आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा आणि आपल्या व्हिडिओला हाईप करणं मात्र काही विसरू नका लाईक केल्यानंतर. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, हे आपलं Soyabin आहे. या सोयाबीनला आजच्या तारखेत पूर्ण सत्तर दिवस पूर्ण कंप्लीट होतात. आजच्या व्हिडिओत पाहूया शेतकरी मित्रांनो की आपल्याला शेतकरी कन्यांनी म्हणजे स्नेहलताईंनी कमेंट केलेली आहे की जे एस तीनशे पस्तीस ही व्हेरायटी कशी आहे. तर चालू करूया आपल्या व्हिडिओला शेतकरी मित्रांनो, याच व्हेरायटीबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, जे एस तीनशे पस्तीस हे खूप चांगली व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो. माझे व्हिडिओ पण आहे आपली माती आपले लोक या चॅनलवर, मी पण पेरलेली आहे जे एस तीनशे पस्तीस. जे एस तीनशे पस्तीस पेरणीचा कालावधी सगळ्या सोयाबीनचा पेरणीचा कालावधी सेमच आहे शेतकरी मित्रांनो. आपण जे खरीप हंगामामध्ये जे Soyabin पेरतो याचा पेरणीचा कालावधी सगळ्या सोयाबीनचा सेमच आहे. जर बरसात जर लवकर आली, सात तारखेचा मिरोग असेल तर पंधरा जून ते पंधरा जुलैपर्यंत आपण सोयाबीनची पेरणी करू शकतो, सेमच कालावधी आहे. आणि जे एस तीनशे पस्तीस याची जे पेरणीची एकरी जे उन्हाळी म्हणतो आपण, हे प्रत्येक शेतकरी मित्र वेगवेगळी ठेवू शकतो. म्हणजे कसं, कोणती व्हेरायटी घ्या तुम्ही शेतकरी मित्रांनो, म्हणजे आपल्यावर अवलंबून आहे, शेतकरी मित्रावर अवलंबून आहे की ज्या कोण्या शेतकरी मित्रांना किती किलो एकरी पेरायचा आहे, आपल्या नियोजनानुसार पेरतो, आपल्या जमिनीनुसार पेरतो. कोणी एकरी पंचवीस किलो पेरतात, कोणी एकरी तीस किलो पेरतात, कोणी एकरी बत्तीस किलो पेरतात, कोणी अठ्ठावीस किलो, कोणी बावीस किलो, कोणी वीस किलो, नाही का. असं प्रत्येक शेतकऱ्यांचं वेगवेगळं नियोजन आहे. आणि याची जे उगवण शक्ती आहे शेतकरी मित्रांनो खूप जबरदस्त आहे. नव्वद ते पंच्याण्णव टक्के उगवण शक्ती आहे आपल्या जे एस तीनशे पस्तीसची. हे तर आपलं मालविका होय, याची पण चांगली जबरदस्त पंच्याण्णव टक्के उगवण शक्ती आहे शेतकरी मित्रांनो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे या सोयाबीनला सुया सोळाचा अठराचा पाहिजे शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्र अठराचा सोळाचा सुया ठेवताय, पहिले तर चौदाचा सुया होता. जे एस तीनशे पस्तीस हे चौदा मध्येच चांगल्या प्रकारे येते शेतकरी मित्रांनो. जे एस तीनशे पस्तीसला तुम्ही सुया तुमच्या शेतामध्ये कशा प्रकारे ठेवायचा हे तुम्ही तुमच्या नियोजनानुसार ठेवू शकता, पण सोळा अठराचा बेस्ट आहे. चौदाचा ठेवला त्यापेक्षा बेस्ट आहे, कारण की चौदाच्या सुयामध्ये झाडाची संख्या जास्त येतात आणि रोगाला जास्त बळी पडत नाही हे Soyabin. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सोयाबीनला फुलाचा रंग जो आहे तो जांभळा येतो आणि बाकीचे व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो पांढरा आहे. जसं मालविका, युनिवेज या सोयाबीनला पांढरे फुलं येतात. हे जे मालविका आहे ना, हे युनिवेज, याला पांढरे फुलं येतात आणि शेंग शेंगासारख्याच लागतात शेतकरी मित्रांनो. म्हणजे शेंग जे आहे तीन दाणी चार दाणी शेंग पस्तीस मध्ये येते. आणि ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वाई बरोबर नसन झाली उन्हाळ्यामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव जास्त जर असेल तर मुळकूज, खोडकीड हे रोगाला जास्त बळी पडत नाही शेतकरी मित्रांनो. याच्यावरही खोडकिडा येतो, पिवळा मोजाकही येतो, पण जास्त रोगाला बळी पडत नाही, म्हणजे लवकर प्रसार होत नाही, म्हणजे धीम्या गतीनं आहे ते संघर्ष करत राहते. इथली इम्युनिटी पॉवर त्या जे एस तीनशे पस्तीसमध्ये आहे. फूल येण्याचा कालावधी तीस ते पस्तीस दिवसानंतर आपल्याला फूल दिसायला सुरुवात होते. आणि याची जे सोंगणीचा कालावधी आहे एकशे दहा ते एकशे पाच दिवसात आपण सोंगणीला योग्य होते शेतकरी मित्रांनो. जर पाऊस समोर कमी आला तरी ते चांगल्या रीतीने त्याची भरण होते, अशी जे एस तीनशे पस्तीस व्हेरायटी आहे. आणि वातावरण जर पोषक असलं ना तर त्याच्यापेक्षा बेस्ट. बुरशी तर सगळ्याच पिकावर येते, खोडकिडा, चक्रभुंगा रोग हे पण सगळ्या पिकावर येते. त्याच्यावर चक्रभुंगा रोग येतो शेतकरी मित्रांनो, आणि खोडकिडा फार कमी येतो. जर तुम्ही पंचवीस तीस वीस पंचवीस दिवसात जर फवारणी केली तर तुम्ही खोडकिडा आणि चक्रभुंग्यापासून तुम्ही सावधान होऊ शकता, म्हणजे निरीक्षणात आणू शकता, तुम्ही निरीक्षण करू शकता त्या रोगापासून आपल्या Soyabin पिकाचं. इम्युनिटी पॉवर खूप चांगली आहे जे एस तीनशे पस्तीसची. जर तुमच्या शेतामध्ये एकरी एक लाख झाड म्हणजे हेक्टरी जर चार लाख झाडाची संख्या असेल तर तुम्हाला एकरी बारा क्विंटलचा उत्पादन होऊ श होते शेतकरी मित्रांनो जे एस तीनशे पस्तीस, कारण की या या व्हेरायटीची झाडाची संख्या जास्त असणे आवश्यक आहे.
आणि याला जर तीस पस्तीस दिवसाच्या जर कालावधीमध्ये पाणीच पाणी असला, झडझड लागली, हे येल्या जाते शेतकरी मित्रांनो. हा त्याचा ड्रॉबॅक आहे. म्हणजे कसं पाणीच पाणी असला हे हे व्हेरायटी नुसती वाढून येते. याला मध्यम बरसात पाहिजे तेव्हा कुठं ते चांगल्या ॲव्हरेज आपल्याला लागतो शेतकरी मित्रांनो. पाणीच पाणी असला तर याच्यासाठी या सोयाबीनला हाईट जास्त नाही झाली पाहिजे, तर आपण फवारणी करू शकतो, वाढू नाही द्यायची तिले जास्त, कारण की हे येल्याच जाते. जे ज्या शेतकरी मित्रांनो दाट जर पेरली असन, हे व्हेरायटी जर दाट पेरली असेल ना, ते येल्याच जाते शेतकरी मित्रांनो. या बरसातीत तर येल्याच गेली असेल. एकदा येल्या गेली का हे हाती नाही लागत. इथे मात्र फार शेतकऱ्यांनी बारीक निरीक्षण करूनच फवारणी घ्यावी शेतकरी मित्रांनो. आणि जर पाणीच पाणी असेल फुलाच्या काळामध्ये, फूल तर गड होतेच पण वाढते खूप, कंबर कंबर Soyabin येते, छाती छाती वाढते, इथलं वाढते हे, आणि त्याला शेंगा येत नाही. पंचवीस वीस पंचवीस शेंगा राहते फक्त बस, आणि फवारता येत नाही बरोबर त्याच्यात, पार गुत्ते एकामेकात, अशी व्हेरायटी आहे. याची पे एकरी पेरणीची शिफारस माहीत आहे किती करावी शेतकरी मित्रांनो? पंचवीस किलो पेरावी, पंच्याण्णव नव्वद पंच्याण्णव टक्के गुणशक्ती आहे. आणि सोळा इंचाचा सोया ठेवावा. पंचवीस सव्वीस किलो तुम्ही आपल्या जमिनीच्या क्षमतेनुसार पेरू शकता. जर आपल्याला माहीतच आहे आपल्या शेतामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव जास्त आहे, बियाणं बुरशीला खाते म्हणजे उगवण शक्ती बरोबर होत नाही, तर तुम्ही एकरी दोन किलोही वाढू शकता, अठ्ठावीस किलो पेरू शकता. पण या व्हेरायटीला खेळती हवा पाहिजे, खेळता सूर्यप्रकाश पाहिजे आणि वातावरणही पोषक पाहिजे, तेव्हा कुठं आपल्याला एकरी दहा पंधराचा ॲव्हरेज लागतो शेतकरी मित्रांनो. दहा अकराचा बाराचा असा ॲव्हरेज आपल्या शिफारसीनुसार जे काही आपण मेहनत करतो, जे काही वातावरण राहते त्यानुसार आपल्याला उत्पादन होते. आणि सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे त्या व्हेरायटीला जे एस तीनशे पस्तीसला शेतामध्ये तणकट नसलं पाहिजे. जर शेतामध्ये तणकट असेल तर ते वाढतही नाही आणि फुलंही येत नाही, शेंगाही भरत नाही. पूर्ण तणकटाने शेत एकदा भरलं का आपल्याला कोणतंच उत्पादन होत नाही शेतकरी मित्रांनो. जे एस तीनशे पस्तीस व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो, फार चांगली व्हेरायटी आहे. तिचे जर योग्य व्यवस्थापन झालं तर पेर जर साधली आपली, तिची मिडियम हाईट जर झाली, तणमुक्त शेत जर असलं, सर्व कीटकनाशकाचा प्रादुर्भाव आपण नियंत्रणात आणला तर आपल्याला एकरी दहा क्विंटल आरामशीर Soyabin पिकते शेतकरी मित्रांनो. त्याच्यावर म्हणजे अशी रोगराई म्हणजे एकदम आक्रमण होत नाही, एकदम लवकर रोगराई येत नाही त्याच्यावर, इथलं ते सहनशक्तीची दांडगी आहे. रोगराई येते पण फार कमी येते. बेस्ट रेट आहे. फक्त काय एकच लक्षात ठेवा, ते वाढू नका देऊ तिले जास्त बस.
अशी व्हेरायटी आहे. मग स्नेहलताई ते चांगली व्हेरायटी आहे, फक्त तुमच्या जर शेतात ते जास्त वाढली असेल तर तिला शेंगा कमी लागतात शेतकरी मित्रांनो, बस ती वाढू नाही द्यायची जास्त. मी पेरली आहे माझ्या शेतात, मी दहा बारापर्यंत ॲव्हरेज घेतलेला आहे तिचा, बारा क्विंटल चांगली पिकते. तिचं जर जास्त चांगलं संगोपन केलं तर, तणमुक्त शेत ठेवलं, केळीपासून तूर ठेवलं तर चांगली पिकते. फक्त वाढू नका देऊ तिले बस, म्हणजे जास्त खताचे डोस नाही पाहिजे, जास्त खत नका देऊ. एकरी एक बॅग पेरणीसाठी दिली तर ठीक आहे. आणि विद्रव खताची फवारणी तर करूच नका, ते अशीच येते वाढून. तर कशी वाटली शेतकरी मित्रांनो माहिती? आभाळ झाकून आणि पाणी येण्याची दाट शक्यता, खूप आभाळ झाकून काय किट्टा आहे, आपल्यालाही घरी जावे लागेल. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.